जोरावर असणारे शिवराय परवडणार नाही, कारण त्यांच्या मनात, त्यांच्या डोक्यात काय चाललंय ना हे आम्ही ओळखू शकत. प्रतिसाद वाढत चाललाय, गावोगावी शाहू महाराजांच्या पालखीचं स्वागत होत चाललंय. शाहू महाराजांचा चेहरा म्हणजे आज शाहू महाराजांचा चेहरा आम्ही कुठेतरी पुढे आणलाय. अपेक्षा एवढी करेल की इतिहास संशोधक, इतिहास
श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदनुपती छत्रपती थोरले शाहू महाराज की. नमो.
हर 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 हर. आज या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने या तिसऱ्या वर्षाचे आपला पालखी सोहळा या ठिकाणी चालू आहे. आज या ठिकाणी आपण या पालखी सोहळ्यानिमित्त सातारा राजधानी साताऱ्याचं नाव उज्ज्वल करावं या शुभेच्छा आपण त्या पाठीशी आशीर्वाद रूपी तिला देऊया. पुण्यश्लोक छत्रपती श्री इकडे बघा, इकडे. ओके. या ठिकाणी एव्हरेस्ट कन्या धैर्या कुलकर्णी हिचं एस पी कार्यालयाच्या वतीने शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येतं, सन्मान करण्यात येत आहे. विनोद कुलकर्णी ही राजधानी सातारामधील आपली एक शिवकन्या आहे, जिने एव्हरेस्टचा बे खरं तर एस पी साहेब स्वतः या ठिकाणी येणार होते. धैर्या विनोद कुलकर्णी ही आपल्या भारतामधील एकमेव कन्या आहे जिने एव्हरेस्टचा बेस कॅम्प तिच्या पालका विना.
आज या ठिकाणी आदरणीय शाहू महाराज यांचं पालखी आगमन सोहळा शिवतीर्थ सातारा पोवईनाका या ठिकाणी आगमन झालेला आहे. हा पालखी सोहळा गंगवली माणगाव बरोबर या ठिकाणाहून या ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याबद्दल या पालखी सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचे स्वागत करण्याची संधी दिली, त्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक सो कार्यालय यांच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी शिवतीर्थ पोवईनाका या ठिकाणी शिवकन्या धैर्या कुलकर्णी या कन्येने, सातारच्या कन्येने एव्हरेस्टचा बेस सर करण्याचं खूप मोठी मोलाची कामगिरी केलेली आहे, ज्यामुळे संपूर्ण सातारावासियांना एक अभिमानास्पद कामगिरी आहे आणि तिच्यापासून प्रेरणा पण घेणारे. अतिशय लहान वयामध्ये तिने खूप चांगली कामगिरी केलेली आहे, याचा निश्चितच आपल्या सर्वांना सातारवासियांना अभिमान आहे. मी परत एकदा या पालखी सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्या सर्वांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्यांनी त्यांचं पालखीचं स्वागत करण्याची आम्हाला संधी दिली. त्याचबरोबर धैर्याचाही सत्कार करण्याची शिवतीर्थ पोवईनाका या ठिकाणी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी परत एकदा त्यांचा आभार मानतो.
रायगड मानगाव गंगोलीवरून निघालेली छत्रपती थोरले शाहू महाराज यांची जन्मभूमी, तिथून निघालेली पालखी सातारा शहर, जे सातारा शहर या छत्रपती शाहू महाराजांनी वसवलं त्या शहराचे जनक कर्ते करविते यांची पालखी आज आपल्या इथं आली. त्या पालखीचं स्वागत करण्याचं संधी समीर शेख साहेबांना आपण बोलवलं होतं. त्यांना वेळ न मिळाल्यामुळे त्यांची टीम इथं आली आणि त्यांनी पालखीचं स्वागत केलं आणि ते स्वागत केल्याबद्दल सातारा शहराच्या वतीने शेख साहेबांचं व त्यांच्याबरोबरच्या टीमचं मी सातारा शहराच्या वतीने स्वागत करतो. आणि धैर्या हिने साताराचा आपला मान उंचवलंय की तिनं शिखर पार केलं, एवढंच न करता या यापेक्षाही तिच्याकडून जास्त शिखर पार करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
ही एव्हरेस्ट बेस कॅम्पची बातमी मला माझ्या बाबांनीच दिली. मग आधी बाबा थोडे नाही बोलत होते, त्यामुळे मी एव्हरेस्ट बेस कॅम्प करणारच नव्हते. पण नंतर त्यांना कन्व्हिन्स करून मी एव्हरेस्ट बेस कॅम्प केला आणि इथं मला सग राजधानी सातारा टीमनी बोलवलं, त्यामुळे खूप खूप thank you त्यांचं.